वळूया पुढील बातमीकडे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने वसमत येथे मयूर मंगल कार्यालयात कार्यकर्ता संवाद मेळावा माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यकर्ता संवाद मेळाव्यासाठी ग्रामीण व शहरी भागातून हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. या मेळाव्यात माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी वसमत विधानसभेची निवडणूक लढवावी अशी आग्रहाची मागणी कार्यकर्त्यांनी केली व दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदारामुळे कशा प्रकारे अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे याचाही पाढा वाचला आहे. यावेळी जयप्रकाश दांडेगावकर यांच्या फार्म हाऊसपासून ते मयूर मंगल कार्यालयपर्यंत कार्यकर्त्यांनी मोटरसायकल रॅली काढली होती. यात हजारो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. या मेळाव्यात प्रमुख उपस्थिती म्हणून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, जिल्हा अध्यक्ष दिलीप चव्हाण, जिल्हा युवा अध्यक्ष उमेश देशमुख, माजी आमदार पंडितराव देशमुख, अंबादास मामा भोसले, सुभाष लालपोतू, हबीबभाई, दौलतराव हुंबाड, आयु पॉप्युलर, चंद्रमुनी मस्के, रुपे रुपेश कदम आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रकाश इंगळे यांनी केले. या कार्यक्रमात माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी वसमत विधानसभा लढवावी यासाठी बरेच कार्यकर्ते भाषण करताना भावूक झालेले दिसले. MAHARASHTRA TV EXPRESS प्रतिनिधी विद्या इंगोले, वसमत.
गाव आहे माझं साहेब. एकोणीसशे पंच्याण्णव पासून कुडाळा हे गाव तुम्हाला कधी हमेशा प्लस दिलेला आहे आणि तुमच्या शब्दावर मागच्या पाच वर्षाखाली बी आम्ही चुकून प्लस दिलं आणि त्याचं प्रायश्चित्त आम्हाला आमच्या गावच्या एखाद्या सरपंचावर सुद्धा तीनशे सात केस होऊ शकते भाऊ. एक खोटारडी केस सुद्धा इथपर्यंत हात घालण्यात आले भाऊ. तुम्ही येसाल तर आमच्या पक्षात या. त्यामुळं तुम्हाला आमची हात जोडून नम्र विनंती आहे भाऊ की ही विधानसभा तुम्हाला तुमच्यासाठी नाही तर आमच्यासाठी लढण्याची गरज आहे भाऊ. हात जोडून तुमच्या हाती विनंती आहे आमची. मी माझे दोन शब्द संपितो. जय.